नमस्कार. माझी आजची मराठी कविता आहे घरट्यात दोन होती पिल्ले सुरेख ऐसी. ऐका तर. बघता पहाट झाली, बघता पहाट झाली अन सूर्य माथी आला. सजली कबुतरी ती मादा ही सोबतीला. चोचीत धरुनी आणे, चोचीत धरुनी आणे, काड्या परी दिवाणे. बांधे जमा करुनी घरटे दोघे शहाणे. भिंती न दार खिडक्या, भिंती न दार खिडक्या, नसती रे त्या घराला. दोघांची साथ ऐसी, पुरते अशा जीवाला. ती प्रसवली अचानक, ती प्रसवली अचानक, पंखात दोन अंडी. मग बैसली धीराने, मारे कधी न दांडी. ना लागली तहान, ना लागली तहान, ना भूक त्या बयेला. पिल्लास ऊब देता विसरून ह्या जगाला. एके दिनी ती चिवचिव, एके दिनी ती चिवचिव आली हळूच कानी. घरट्यात दोन पिल्ले गाती जणू विराणी. त्यांना जी भूक लागे, त्यांना जी भूक लागे, बघवेन ह्या खगाला. सोडून जाववेना पिल्लास त्या भुकेल्या. आला का काळ ऐसा, आला का काळ ऐसा, एके दिवस अचानक. केला प्रयत्न त्याने, तो घाव रे भयानक. का दैव त्यांचे नाजूक होते रे त्या वेळेला, का दैव त्यांचे नाजूक होते रे त्या वेळेला. लपला का पाठराखा, लपला का पाठराखा, गगनी तया हाकेला. पिल्लू ते मोठे झाले, पिल्लू ते मोठे झाले, होते असे जे अवखळ. उडण्यास सज्ज झाले, पंखात आले त्या बळ. नभ झेप उंच घेता, नभ झेप उंच घेता, खोपा हा रिक्त झाला. गोदा कसा रिकामा, लावून जीव गेला. गोदा कसा रिकामा, लावून जीव गेला. बघता बघता पहाट झाली अन सूर्य माथी आला. घरट्यात दोन होती पिल्ले सुरेख ऐसी, लावून जीव गेली माझ्या मनात कैसी. धन्यवाद. आमच्या घराच्या सज्जाबाहेर घडलेली ही सत्य घटना. मी डॉक्टर नम्रता कुळकर्णी हया. धन्यवाद.